कशाबरोबरही काही पण खातात. तर पुढे जाऊन सांगते मी तुम्हाला काय आहे ते. पहिले तर कुकरमध्ये तेल गरम करून मोहरी, जिरा चांगला तडतडून दिला. खडे मसाले टाकले आणि हिरवी मिरची, ठेचलेला लसूण टाकला, बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला आणि गुलाबी रंगावर परतून घेतला. ओला मटर आणि बटाटा टाकला आणि परतून घेतलं चांगलं. नंतर याच्यामध्ये मसाले टाकलेत. गरम मसाला, धना पावडर, घरगुती मसाला, हळद आणि मटण मसाला टाकलेला आहे. मस्त असं मिक्स करून घेतलं. पिकलेला टमाटर बारीक चिरून टाकला, मिक्स करून घेतलं आणि कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आणि परत एकदा चांगलं परतून घेतलं. स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकले याच्यामध्ये आणि तांदूळ बुडून तेवढंच पाणी टाकलं, म्हणजे एक तांब्या इतकं पाणी टाकलेलं आहे मी. मस्त असं मिक्स करून घेतलं. आता याच्यावर झाकण देऊन ना एकच शिट्टी काढून घेतली. तयार झाला मोकळा सुटसुटीत मटर पुलाव. तर मंडळी, आपण नाही ठरवायचं त्यांना काय खायचं काय नाही आहे, ते जे मागतील ते मी त्यांना देत असते. आज पण मटर पुलावबरोबर अंड्याचा पोळा मागितला होता. तर चला, इथं ताट तयार झालेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.